Good morning. Khandeshi थोर कवयित्री बहिणाबाई चौधरींच्या काव्याचा परिचय आपण लेखक प्र. के. अत्रे यांच्या परिमळ या पाठामधून घेत आहोत. प्रस्तुतचा हा पाठ म्हणजे कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या बहिणाबाईची गाणी या काव्यसंग्रहाला लिहिलेली प्रस्तावना आहे. आचार्य अत्रेंनी ही प्रस्तावना लिहिलेली आहे आणि कशा पद्धतीनं या काव्यसंग्रहाची निर्मिती झाली त्याचा थोडासा इतिहास लेखक आपल्यापुढं सांगतात. आपण त्याच्या संदर्भातली चर्चा पाठीमागच्या तासाला केलेली होती. एखादा मोहराचा हंडा सापडावा अगदी अचानकपणानं, तसा अगदी बहिणाबाईंचं काव्य ह्या मराठी साहित्यसृष्टीला सापडलं गेलं असं लेखक सुरुवातीलाच म्हणतात. शास्त्रामध्ये, साहित्यामध्ये म्हणजे या वाङ्मयामध्ये अशा प्रकारचे शोध क्वचित लागत असतात म्हणाले लेखक. जसं लक्ष्मीबाई टिळकांचं स्मृतिचित्र सगळ्या मराठी वाचकांच्या पुढं आलं, अगदी तद्वतच बहिणाबाईंचं काव्यसुद्धा असं पुढं आलं. खरं म्हणजे बहिणाबाई निरक्षर, अशिक्षित एक शेतकरी स्त्री. खरं म्हणजे त्यांचं हे जे साहित्य आहे ते वाचल्यानंतर लेखक म्हणतात की आश्चर्याचा धक्का बसतो, तोंडात बोट घालायला लागतं. तोंडात बोट घालणं म्हणजे आश्चर्यचकित होणं. त्याला प्रसंग पण तसा घडला. मराठीतले हे सुप्रसिद्ध कवी सोपानदेव चौधरी यांच्या त्या मातोश्री, आणि मग त्यांनी आपल्या आईची ही जी काही सहजपणानं काम करता करता, उठता बसता, चालता बोलता मुखातून जी ह्या काव्यपंक्ती बाहेर पडायच्या, ही गाणी बाहेर पडायची, ते लिहून काढलं. मात्र त्या एका वहीमध्ये ते तसंच दडवून ठेवलेलं. त्याचं कारण सांगताना लेखक म्हणतात, हे सोपानदेव चौधरी मुलकाचे लाजाळू आणि त्यामुळं अगोदरच ते अबोल, आणि त्यातच मग आपली आई अशी अशिक्षित, अडाणी, आणि अशा ह्या खानदेशी वऱ्हाडी भाषेतल्या माझ्या अडाणी अशिक्षित आईला हा सुशिक्षित सुसंस्कृत महाराष्ट्र स्वीकारेल काय, हे कुठेतरी त्यांच्या मनामध्ये. आणि त्याचा परिणाम म्हणून ते अगदी गप्प बसायचे, तोंडात मूग धरून बसायचे. तोंडात मूग धरून बसणे म्हणजे गप्प बसणे.
आणि मग लेखक म्हणा लागले की मागच्या दिवाळीच्या अगोदर एक दिवस असंच ते माझ्याकडे आलेले आणि त्यांनी एक छोटीशी वही, चोपडी म्हणजे ती वही, एक चतकोर चोपडी त्याला म्हणतात बघा, म्हणजे एक बारकी वही, छोटीशी डायरीसारखी, त्यांनी ती हळूच उघडून त्यामध्ये जे काही लिहून काढलेल्या होत्या आईनं जाता जाता बोललेल्या त्या कविता, त्यातली एक कविता लेखक आचार्य अत्रेंना वाचून दाखविली. आता ती कविता कोणती होती बघा. एहरीत दोन मोठा दोन्हीमध्ये पाणी एक, मोठ हाकलतो एक जीव पोसतो कितीक. एहरीत दोन मोठा दोन्हीमध्ये पाणी एक, मोठ हाकलतो एक जीव पोसतो कितीक. ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून प्रगटले दोन पानं जसे हात जोडीसन. आता ह्या सगळे जे काही रानातल्या पिकाच्या म्हणजे प्राथमिक अवस्थेचं हे वर्णन, शेतकरी राजा वापसा बघून धान्य पेरतो, बी पेरतो ते, आणि बघता बघता मग त्याचा अंकुर बाहेर पडायला लागतात, ती नवनिर्मिती असते. आता हा अनादी काळापासून चालत आलेला हा प्रसंग. लहानाचं पीक बघता बघता मोठं व्हायला लागतं, पाखरं यायला लागतात, ते राखण करणं होतं, मग पीक अगदी व्यवस्थित तयार होणं असतं आणि मग शेवटी त्याची मळणी करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी येतात. हे अखंडपणानं चालत आलेलं आहे. परंतु प्रसंग कसा बघा, आणि त्यावेळेला कसं असायचं की विहिरी असायच्या आणि ते मोटेद्वारे पाणी काढलं जायचं, तेवढाच मळा पिकवला जायचा. म्हणजे ती पण बैलांनी मोठ ओढायची, म्हणजे ते धाव असायची आणि त्या धावेवरती ते रहाट आणि त्याच्या खाली असलेलं ते मग ते काही वेळेला ती मोठ चामड्याची असायची तर काही वेळेला पत्र्याची असायची. आणि मग ते पाण्यात बुडल्यानंतर ओझं लागलं, ताण बसला की ते बैलांच्या लक्षात यायला असायचं आणि बैल पुढं पुढं जायचे. ते तसा तो हौद खालचा भरलेला तो वरती यायचा दोरानं, वरती बरोबर आल्यानंतर तिथं त्याचे ते समदूर वगैरे असायचे, ते पुढं ओढून घ्यायचे त्याला. म्हणजे ते बैलांच्या त्या जुंपलेलं असायचं त्याला बरोबर त्या पद्धतीनं ते सगळं कृती केलेली असायची. आणि मग ती मोठ त्या पाटामध्ये उलटी व्हायची आणि पाणी मग पाटानं खाली रानाला जायचं. मग मोठ मोकळी झाली की बैलं तशीच त्या धावेवरून पाठीम पाठीम यायची. म्हणजे तो बैल हाकणारा जो शेतकरी असायचा तो पाठीम पाठीम बैलांना ओढायचा. बैलांनासुद्धा हे अनुभवानं दररोजच्या दररोज ती सवय झालेली असायची. पाणी ज्यावेळेला त्या पाण्यात ती मोठ जायची, ती भरलं जायचं, ओढ लागली म्हटलं की बैलं पुढं पुढे यायची. परत ती वरती आल्यानंतर पाण्यात त्या पाणी ते पाटामध्ये उलटं झालं ती मोठ की परत ती बैलं पाठीमध्ये जायची. दिवसभर या अखंडपणानं असं चालू असायचं. आता ह्या मोठेतून पाणी किती येणार आहे हो, कल्पना नुसती आपण करूया. आता आपल्याला लाईट बटन दाबल्या दाबल्या लाईटचं त्या ह्याचं पाणी येतं, चंबरला पाणी येतं, पाहिजे तेवढं रान आपण भिजवतो. आता ह्या एक एक हौदासारख्या त्या मोटेतून पाणी किती रानामध्ये जाणार आहे, म्हणजे शेतकऱ्याच्या कष्टाचं नुसतं कल्पना आपण करूया. आणि मग अशा वेळेला त्या प्रसंगाचं वर्णन कवयित्री बहिणाबाई या ठिकाणी करतात. तसं कष्टप्रद अशा प्रकारचा हा सगळा जीवनकाळ त्या शेतकऱ्याचा. स्वतः बहिणाबाई अशा पद्धतीनं काम करत असल्याकारणाने, शेतीमध्ये राबत असल्याकारणाने त्यांनी हे सगळं अनुभवलेलं, परंतु त्यामध्ये सुद्धा किती हुंकार भरलेला आहे त्या अंतःकरणातला तो दिसून येतो. त्या म्हणतात, एहेरीत दोन मोटा, एहेरीत म्हणजे विहिरीमध्ये. आता त्या विहिरीमध्ये त्या मोटा सोडलेल्या आहेत, दोन मोटा आहेत म्हणाले. मात्र जरी दोन मोटा असतील विहिरीमध्ये म्हणजे जास्त पाणी असावं, त्यामुळं ते रहाट जास्त बांधलेले. आता दोन आहेत त्यामध्ये, मोठा दोन आहेत, दोन्हीकडनं पाणी ओढलं जातं आहे त्या विहिरीमधलं बाहेर खेचलं जातं आहे. एहेरीत दोन मोठा, <clears throat> दोन्हीमध्ये पाणी एक, मोठ हाकलतो एक, जीव पोसतो कितीक. आणि मोठ हाकलणारा कोण आहे तर तो शेतकरी राजा आहे. परंतु ते धान्य आल्याबरोबर किती जणांना पोषण होणार आहे त्याचं, किती जीव पोसतो कितीक, कितीकांचं तरी पोट भरलं जाणार आहे. आता हा साधा सरळ प्रसंग आहे, परंतु त्या कवयित्रीची ती प्रतिभाशक्ती काय आहे हे आपल्या सहजपणाने या दोन चार ओळींच्या माध्यमातून लक्षात येते. एहेरीत दोन मोठा आहेत, ह्या जीवनरूपी विहिरीमध्ये अशा प्रकारच्या ह्या दोन म्हणजे अनेक मोठा, काही वेळा जीव शिवची मोठ म्हणूया, काही वेळेला अनेकांच्या मोठा म्हणूया जीवनाच्या. आणि मग अशा वेळेला मात्र असं असलं तरी प्रत्येका पाणीमध्ये पाणी मात्र एकच त्या मोठेमध्ये. तसं आमचं प्रत्येकाचं जीवन एकच आहे. प्रत्येकाची धावपळ जरी वेगवेगळी चालली असली तरीसुद्धा जीवन जगणं हे एकच आहे सगळ्यांचं. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत ही आमची अखंडपणानं धड पडेपर्यंत चाललेली धडपडच आहे, म्हणजे एकच आहे सगळ्यांचं. प्रत्येकाचं मग वेगळं वेगळं क्षेत्र असेल, कृती वेगळी असेल, मात्र जीवन जगण्याची धडपड मात्र जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाची आहे. कवयित्रीनं हा विचार या ठिकाणी किती कोमलपणाने या ठिकाणी मांडला, परंतु त्याचबरोबर मोठ हाकलतो एक, जीव पोसतो कितीक. मात्र या सगळ्यांची मोठ हाकलणारा मात्र एक आहे, तो तो भगवंत आहे. प्रत्येकजण जसं त्या श्रेष्ठ नाटककारांनी ज्या पद्धतीने म्हटलं की ही पृथ्वी म्हणजे एक रंगमंच आहे, याच्यावरती त्या रंगमंचावरती आपण सगळे एक पात्र म्हणून आहोत. त्या भूमिकेमध्ये, त्या नटाच्या भूमिकेमध्ये आपण आलेलो आहोत. प्रत्येकाचे रोल वेगळे वेगळे भगवंताने त्यात दिलेले आहेत, म्हणजे त्या दिग्दर्शकाने दिलेले आहेत. आता नाटक कुठलं पण चांगलं व्हायचं असेल तर तो दिग्दर्शक अगदी त्या पद्धतीनं ते सगळे पात्र वगैरे तयार करतो, जे काही कथानक असणार आहे त्या पद्धतीनं त्या पात्रांना त्या त्या गोष्टी सांगतो तो सगळं, आणि त्यांच्याकडून ते चांगल्या पद्धतीनं करवून घेतो.
आता आपल्या सगळ्यांचा दिग्दर्शक म्हणजे तो वरती आकाशात बसलेला भगवंत आहे, चराचर सृष्टीमध्ये असलेला तो आहे. आता तो आमच्याकडून सगळ्या गोष्टी करवून घ्यायला लागलेला आहे. प्रत्येकाची भूमिका वेगळी वेगळी आहे, रोल वेगळा वेगळा आहे. ते इथं आल्यानंतर या रंगमंचावरती आपल्याला ते करायचं आहे. कलाकार जसं आपलं आपली भूमिका वटवतो त्या रंगमंचावरती आणि आपली भूमिका झाल्यानंतर परत पाठीमागं विंगेमध्ये निघून जातो, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा जन्माला आलेलो आहे म्हणजे कोणती ना कोणती भूमिका वटवण्यासाठी. आणि ज्यांना चोच दिली आहे त्याला तो अन्नसुद्धा तो देणार आहे, धनधान्य तो देणार आहे. आम्ही फक्त धडपड करायची आहे, आम्ही फक्त प्रामाणिकपणानं कष्ट करायचं आहे. शेवटी त्याच्या मनामध्ये असेल त्या भगवंताच्या तर सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणानं होतात. ह्याचा अर्थ असा नव्हे की असेल हरी तर देईल खाटल्यावरी, म्हणजे मी खॉटवरती बसणार आहे, बाजल्यावरती बसणार आहे आणि मला आयतं सगळं मिळावं, हे उपयोगाचं नाही. आपलं जे आपले भूमिका आहे, जो आपला रोल आहे, जसं आता तुमचा रोल कोणता आहे, विद्यार्थी, विद्यार्थी दशेतला म्हणजे ज्ञान घ्यायचं, विद्येचा अर्थी तुम्ही ते ज्ञान घ्यायचं, ती भूमिका तुम्ही चांगल्या पद्धतीने आता वटवायची. आता इकडं तिकडं कुठं बघणे नाही. हे आयुष्यातलं हे जे काही शिक्षणाचं काळ आहे तो परत फिरून येणारा नाही. त्यावेळेला ते काम, आता माझं काम जसं अध्यापनाचं आहे, तुमच्याजवळ काही गोष्टी बोलायच्या आहेत, ते मी माझी भूमिका झाली, ती मी माझी भूमिका प्रामाणिकपणानं वटवली पाहिजे. जर ते ह्या विश्वाचं नाटक चांगलं चालायचं असेल तर प्रत्येकाने आपली आपली भूमिका चांगल्या पद्धतीनं वटवली पाहिजे. जसं मी आता माझ्या पद्धतीनं मी तुम्हाला काही गोष्टी सांगत सांगत काही गोष्टी तुमच्यावरती बिंबवत, काही बोलत मी माझी भूमिका चांगली केली पाहिजे, ही मी माझ्या अंतःकरणामध्ये ठेवलं पाहिजे लक्षात. तुम्ही विद्येच्या अर्थी आहात, तुम्ही फक्त आता ज्ञान घ्यायचं आहे, तीच भूमिका तुम्ही चांगल्या पद्धतीने वटवली पाहिजे आता. म्हणजे अशा पद्धतीने प्रत्येकाच्या भूमिका वेगळ्या वेगळ्या आहेत. ते झालं की आपण विंगेत निघून जायचं आहे, म्हणजे हां परत निघून जायचं आहे. अमरपट्टा कुणीच बांधून आलेला नाही. जन्माला येणारा प्रत्येक जीव एक ना एक दिवस जाणार आहे. आपली आपली भूमिका इथं या रंगमंचावरती वटवायची आहे. ती वटवून झाल्यानंतर, पूर्ण झाल्यानंतर जसा तो कलाकार विंगेमध्ये पाठीमागच्या बाजूला निघून जातो पडद्याच्या पाठीमागं, तसं एक दिवस आपण काळाच्या पडद्या पाठीमागं जायचं आहे. मात्र हे करत असताना कवयित्रीनं अखंडपणानं ध्यान ठेवलं त्या भगवंताचं. मोठ हाकलतो एक, जीव पोसतो कितीक. तो हाकलणारा मोठ जसा शेतकरी आहे तसं या विश्वाची मोठ हाकणारा तो भगवंत आहे कुठंतरी पाठीमागं, आणि तो आहे म्हणून ह्या सगळ्यांचं आपले जीव पोसतो. म्हणजे मीपणा कुठंतरी येऊन द्यायचा नाही मनामध्ये, मी काही करतो मी नाही, करून घेणारा तो आहे. तो दिग्दर्शक जसा त्या सगळ्या पात्रांच्याकडून भूमिका करवून घेतो, तसं तो भगवंत तो परमेश्वर, तो अल्लाह, तो गॉड, तो येशू, त्याला आम्ही नावं ठेवली. तो निर्गुण निराकार आहे, म्हणजे निर्गुण गुणातीत आहे. आम्ही आमचं मन एका ठिकाणी एकरूप होण्यासाठी म्हणून आम्ही त्याला मूर्तीचं स्वरूप दिलं, कोणत्या पुस्तकांचं स्वरूप दिलं त्याला, म्हणजे त्या ग्रंथांचं स्वरूप दिलं. मात्र एक आहे, त्याला नावं आपण वेगळी वेगळी ठेवली. जसं आत्ता मी म्हटलं तसं, कोण येशू म्हटलं, कोण अल्लाह म्हटलं, कोण गॉड म्हटलं, कोण भगवंत म्हटलं, कोण देवी म्हटलं, हे सगळं सगळं तो निर्गुण निराकार चराचरामध्ये तो आहे आणि म्हणून त्याची तो करवून घेणार आहे. ही आठवण ठेवून तो मीपणा कुठे येऊन द्यायचा नाही. मी काही केलं हे न करता तो पोचणारा तो आहे, आपण निमित्त मात्र आहोत. आपण आपली भूमिका प्रामाणिकपणाने फक्त वटवायची. किती मोठा विचार आहे बघा हा, किती चार ओळींच्या मध्ये साधा सांगितला. एहेरीत दोन मोठा, दोन्हीमध्ये पाणी एक, मोठा हाकलतो एक, जीव पोसतो कितीक. साध्या सरळ घडलेल्या प्रसंगातून कवयित्रीला किती मोठा अध्यात्म सांगायचं होतं, सहजपणानं कवयित्री सांगून गेली. ही प्रतिभाशक्ती या ठिकाणी बहिणाबाईंची आपल्याला दिसून येते. लेखक याचाही संदर्भ देतात. पुढे म्हणतात की त्याबरोबर ती वही मी त्यांच्या हातातून खसकन ओढून घेतली. त्या चार ओळी वाचल्या आणि लेखक म्हणाले की मी अगदी एकदम एकरूप होऊन इतका गेलो की मी खसकन ती वही कधी माझ्या हातामध्ये ओढून घेतली आणि आधाशासारखा, आधाश म्हणजे एखादा हावरा असतो का नाही तसं, त्या आधाशासारखा त्या साऱ्या कविता भर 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 चाळल्या. भाषेची मला कुठंच अडचण वाटली नाही. खरं म्हणजे ह्या वऱ्हाडी भाषा, खानदेशी भाषा कळेल का नाही वगैरे वगैरे असलं सगळं मनामध्ये त्यांच्या होतं सोपानदेवांच्या. परंतु लेखक म्हणा लागले की मला यात कुठंही अडचण आली नाही आणि अगदी मी ओरडून सोपानदेवांना म्हणा लागलो, अहो हे 52 कशी सोनं आहे, हे महाराष्ट्रापासून लपवून ठेवणं हाच मुळात गुन्हा आहे. त्याच क्षणी हे काव्य प्रसिद्ध करायचं आम्ही ठरवलं. आणि मग लेखक म्हणायला लागले, अहो सोपानदेव काय म्हणून तुम्ही किती दिवस काय म्हणून ठेवला, अहो अस्सल हे 52 कशी सोनं आहे, म्हणजे ज्यात जरासुद्धा कुठं कसर नाही आहे, कमतरता नाही आहे, आणि हे महाराष्ट्रापासून लपवून ठेवणं हाच मुळात गुन्हा आहे. आणि म्हणून आम्ही त्या क्षणाला ठरवलं की हे काव्यसंग्रहामध्ये याचं रूपांतर करायचं. पुढची चर्चा आपण उद्याच्या तासिकेला करूया.